तर नमस्कार मित्रांनो, मी Raj Borade तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Raj Borade, मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की आपण आलो आहोत कर्जत पोसरी येथे छकड्यांच्या जंगी शर्यतीत नितीन शेठ बडेकर, दगडू बैलाचे जे मालक आहेत, त्यांनी आयोजित केलेला हा भव्यदिव्य मैदान आणि सुंदर असं मैदान आहे. फाटी देखील तितकी सुंदर आहे. भरघोस अशी बक्षीस आहेत, TV आहे, गदा, अजून ट्रॉफी आहेत आणि कूलर देखील आहेत. आणि मागे तुम्ही बघू शकता भरमसाठ असा अड्डा भरलेला आहे. तर आपण आज पोसरी नवीनच प्रथमतः या सीझनचा पहिलाच अड्डा आहे आणि नियोजन खूपच सुंदर आहे. दादांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि भरघोस अशी नामांकित बैलं देखील आलेले आहे. भुंगा आलेला आहे, सैराट आलेला आहे, वांगणी किरण शेठ शेलार यांचा फायर देखील आलेला आहे. भरपूर नामांकित असे बैलं आलेले आहेत. उत्तम शेठ गवली यांचा जलवा देखील आलेला आहे. भरपूर अशा गाड्या जमलेल्या आहेत, तर तुम्हाला याच्यामध्ये मी दाखवेलच. तर मागे तुम्ही बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे. पहिलाच सीझनचा पहिलाच मैदान आणि पहिल्याच मैदानामध्ये मात्र भरघोस असा प्रतिसाद मात्र या मैदानाला मिळत असताना आणि आज तो पोसरीचा मैदान संपन्न होतोय आणि भरपूर अशी गर्दी. मी जरा लेट आलो, 3:30च्या दरम्यान आलेलो आहे. तर तुम्हाला मी दाखवतो कसा काय विषय असतो काय नाही ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा तुम्ही. चला. नमस्कार.
नमस्कार भाऊ.
मित्रांनो, समोरच बघू शकता तुम्ही आपल्याकडे विजय भाऊ आपल्यासोबत जोडले गेलेत आणि त्यांचा नंदीची देखील शर्यत जमलेली आहे. तर दादा, आपला मेहरबान ना?
हा, मेहरबान.
तर काय म्हणतात, शर्यत जमून गेले का काय सांगाल?
हा, जमून अड्ड्यात आताच जमली. भरपूर उशीर झाला, बैल 10 वाजता आला पण गाडीच जमत नव्हती.
आत्ताच जमले.
आता जमवली आम्ही एका आशानेवाल्यासोबत.
कारण मला तर वाटतं मेहरबान चांगल्या पद्धतीने पळतोय, त्यामुळे मला तर वाटतं जमून जरा शर्यत होण्यासाठी त्रास होतोय. काय सांगाल?
त्रास होतोय ना, भरपूरच त्रास होतोय, कारण का आता मेहरबान पण जरा कंटिन्यू गुलालमध्ये आहे ना, त्यामुळे गाडी जमवायला म्हणजे लई कठीण, कारण का मेहरबान बोलले का लगेच जमले.
फायनली 3 वाजता जमलेली तुमची गाडी.
3:30 वाजता गाडी आम्ही नावनोंदणी केली.
समोरची गाडी कुठली आहे दादा, काय सांगाल?
समोरचा गाडी आपला हे चिंचवलीचा राजा आहे आणि इथला कोशानेचा आशानेचा कोशानाचा बैल आहे.
अच्छा अच्छा. आणि चांगली अशी गाडी होईल, कारण मला तर वाटत नाही प्रत्येक मैदानामध्ये मेहरबान आपला गुलाल घेतोय.
होईल होईल, 100% गाडी
काय सांगाल?
कंटिन्यू गुलालमध्ये.
कंटिन्यू गुलालामध्ये आहे ना आता. कन्या त्याच्यासोबत कन्हैया बोलतो, तर कन्हैयाची पण गाडी झाली, त्यांची बॅनरवर गाडी जमलेली, बिंजोडची गाडी 11-11 हजार गाडी जमलेली, त्यांची झाली गाडी.
अच्छा. आणि काय सांगाल, आताच मी तुमचा इंस्टाग्रामवर स्टेटस बघितलं, कारण रायगड याच्यामध्ये तुम्हाला ते कुस्तीचं काय प्रथम क्रमांक मिळाला, त्याबद्दल सांगा ना दादा, काय सांगाल?
हा, धन्यवाद धन्यवाद. आम्हाला असं आता सातव्याला महाराष्ट्रासाठी माझी निवड झाली आहे.
अच्छा.
मी दरवर्षी आपल्या रायगड जिल्ह्याचं नेतृत्व महाराष्ट्रासाठी करत असतोय.
अच्छा, म्हणजे आता इथून पुढे कुठे आहे तुमची, काय सांगाल?
पुढे आता मला असं वाटतंय गोंदियाला स्पर्धा होणार आहे. अजून तारीख, स्पर्धेची तारीख काही फिक्स झालेली नाही आहे.
हां हां.
गाड्या
परंतु तुमची निवड झाली, काय सांगाल?
निवड झाली. आपली कसं आहे माहिती आहे का, मी आमच्या पूर्वीपासून मी कुस्ती केलं झालेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आमच्या आजोबापासून कुस्ती करतो, आमच्या आजोबापासून कुस्ती करतोय मी. आमच्या आजोबाला नाद होता आणि बैलगाड्याचा नाद पण आजोबापासून आहे आमच्या.
आणि मित्रांनो बघू शकता. अच्छा.
आमच्या पूर्वीपासून मोठी मोठी बिनजोडची बैला होऊन गेलेली आहेत. प्रधान झाला, अशी बरीच बरीच बैला हरण्या झाला.
आणि हां. <laughs> इथे मात्र तास होते बाईट घेण्यासाठी.
इथं तासमध्ये
मित्रांनो आपण थोडं बाहेर जाऊया. भरपूर अशा गाड्या जमलेल्या आहेत. आणि दरवर्षी तुम्ही बोलता बाहेर जाता कुस्तीसाठी.
हा दरवर्षी मागच्या वर्षी महाराष्ट्र दोन दोन स्पर्धा झाल्या महाराष्ट्र केसरीच्या.
हम्म.
एक झाली अहमदनगर कर्जतला, कर्जत जामखेडला, आणि एक अहमदनगर सिटीमध्ये झालेली, म्हणजे आपला हे तेव्हा तिथं गेलेलो आम्ही.
हम्म. अच्छा, आणि आता पुढील तुम्हाला वाटतं?
अहिल्यानगरमध्ये आपल्या झालेली मागच्या वर्षी स्पर्धा.
अच्छा.
दोन्ही स्पर्धेला केलेलो मी. मागच्या वर्षी ब्रॉन्झ मेडलची 57 किलोला ब्रॉन्झ मातीमधून ब्रॉन्झ मेडलची मॅच हरले मी, कारण का थोडं आपलं पण घरी पण कामं असतात, त्यामुळं मी जरा फोकस जरा कमी करतोय आणि थोडी मेहनत मागच्या वर्षी थोडी कमी पडली.
हम्म. अच्छा. बरोबर.
बघू यावर्षी काय येतं आता. यावर्षी पण जरा मेहनत घेणार आहे, 100% मेहनत घेऊ यावर्षी.
पण यंदा जास्त मेहनत घेता का, काय सांगाल? आणि बैलगाडा क्षेत्र आणि कुस्तीचं क्षेत्र आहे, दोन्ही सांभाळताय तुम्ही, कसं काय?
दोन्ही क्षेत्र म्हणजे कसं माहिती आहे का, जसं पहिलवान आपण स्वतःला खुराक खाऊन सांभाळत असतो, तसा बैलाला खुराक घालून बैलाला पण पैलवानासारखाच तयार करत असतो. दोघांचा नाद एकच, दोन्ही मातीशी जोडलेले खेळ आहेत, त्यामुळे दोघांचा नाद आहे आपल्याला.
बरोबर. अच्छा, मग बाकी व्यतिरिक्त नाद करण्यापेक्षा.
बाकी व्यतिरिक्त आपला बिझनेस पण चालू आहे.
अच्छा.
ॲज अ PT teacher म्हणून मी शाळेमध्ये जॉबला पण आहे. आहे सगळं नाद.
कुठल्या शाळेवरती आहेत साहेब?
आमची इथे कमल विद्यालय म्हणून इंग्लिश मिडियम स्कूल झाले, तिथंच ॲज अ PT teacher म्हणून लागले.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे
तिकडे शाळेमध्ये पण जाते सगळं. आपल्या सुट्टीच्या वारी फक्त मी आपला एक घरचा पहिला जुना पारंपरिक नाद आहे म्हणून येत असतो इकडे.
म्हणजे संडेला.
हा, संडेला सुट्टी असते तेव्हा तेव्हा.
आणि बुधवार शुक्रवार जायचं असेल तर कसं काय?
बुधवार शुक्रवार असं कधीच नियोजन जास्त होत नाही. जर झालंच तर मग आपली पोरं असतात, माझं मित्र असं जीवलग मित्र आहेत, सुधीर दिले, सुमित दिले, ते बैल घेऊन जातात, त्यांचं नियोजन करून देतात, ते जात असतात.
हम्म. हां. अच्छा, तर दादा तुम्हाला शुभेच्छा असतील शर्यतीसाठी सुद्धा, आणि तुमचं पुढे जे तुम्ही जाणार आहेत कुस्तीसाठी त्याच्यासाठी देखील आपल्या चॅनलकडून तुम्हाला मी हार्दिक शुभेच्छा देतो दादा.
धन्यवाद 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 धन्यवाद. आमचे इथं जीवलग मित्र वैभव ड्रायव्हर वडवलीकर जोडले जाते.
अरे बापरे, हे पण आमचेच मित्र आहेत. इंस्टाग्रामला आपल्याला ॲड आहेत, बघू शकता तुम्ही, वैभव ड्रायव्हर आणि दीपक शेठ सावंत यांचे सर्वे सर्वा.
हा दादा, व्हिडिओ तुमचा चांगला आहे, फनी
म्हणजे दीपक शेठ सावंत यांचा सर्व धुरा जे आहेत ते वैभव ड्रायव्हरांच्या हातामध्ये असं कधी येऊन बघतो आपण.
ते
तर दादा काय सांगाल, गाड्या आज काय जमल्या का सकाळपासून?
उत्कृष्ट जॉकी म्हणून ओळखले.
दोन्ही गाड्या झाल्या, 150 आतच गाड्या झाल्या दोन्ही आमच्या.
150 आतमध्ये दोन्ही गाड्या झाल्या म्हणजे बापरे, आज सकाळी लवकरच नियोजन झालं सगळं.
हां, लवकरच दोन्ही टॉपचे टॉपले.
कोणकोणती बैल गुलालात राहिले आपले, काय सांगाल?
सुंदर शंकर, नांद्या आणि विराट.
आणि आता कोणती गाडी जमली दादा, काय सांगाल?
आता नाही झाल्या गाड्या आमच्या.
झाल्या? आता कोणची गाडी
तर दुसऱ्या गाड्या हाकलायच्या आता फक्त.
आता पनवेलवाल्यांची गाडी आहे, ते हाकलायला चालू आहे.
हाकलण्यासाठी आलेले आहेत तुम्ही? अच्छा, तर तुम्हाला देखील शुभेच्छा असतील.
धन्यवाद धन्यवाद.
लवकरच आपल्या मेहरबानच्या गाडीवर पण दिसणार आहेत ते 100%.
धन्यवाद दादा. दिसतील का, बसणार आहेत ना? <laughs> ठीक आहे, चालेल चला. तर शुभेच्छा असेल तुम्हाला, तुम्हाला पुढील वाटचालसाठी खरोखर मनापासून अंतकरणातून शुभेच्छा आहेत दादा.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. Thank you thank you once again, once again thank you.
धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, भरघोस असा अड्डा भरलेला आहे आणि अड्ड्याची मजा मी तुम्हाला दाखवतो पुढील, तर कंटिन्यू करा.
तुझा दे बाई तो
इकडे बघू शकता मित्रांनो, किरण शेठ शेलार वांगणी यांच्या फायरची देखील गाडी जमलेली आहे. फायर देखील खाली पळण्यासाठी आलेले आहे, बघू शकता तुम्ही.
अरे बघतोय माझ्याकडं. सर्जा आहे, सर्जा दादा, सर्जा आई जर केपतोय.
कुठल्या आई जवळ डावीले बाबा तिन्ही
गाड्या त्याला
इकडे बघू शकता मित्रांनो, नितीन शेठ बडेकर ज्यांनी मैदान ठेवलं त्यांचा दगडू चालला बघा मैदानात खाली पळण्यासाठी, त्याची देखील शर्यत जमलेली आहे, बघू शकता तुम्ही. दगडू
पांड्या बाय, पांड्या बाय, पांड्या बाय.
दगडू निघाला.
आणि सुदाम शेठ पवाले कर्जत यांचा बाबा बघू शकता तुम्ही. सुदाम शेठ पवाले.
म्हणजे आम्हाला नियोजन त्याला बसवलाय चांगला आम्हाला. हा, मग आम्हाला काय माहिती नाही इथं.
मित्रांनो, बघू शकता नितीन शेठ बडेकर देवलवाडे कर्जत यांचा दगडू आणि सुदाम शेठ पवाले कडाव यांचा बाबा बिंजोडचे मानकरी झालेत. आज सगळ्यात मोठी बिनजोड मात्र यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाले, बघू शकता तुम्ही.